अंबरनाथमध्ये हजारोंच्या संख्येनं बोगस मतदार, शिवसेना शिंदे गटानं हे सर्व बोगस मतदार आणण्याचा भाजप आणि काँग्रेसनं आरोप केलाय. एका पुढाऱ्याच्या मंगल कार्यालयामध्ये एकाच ठिकाणी शेकडो महिला आढळल्यात. काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघड केलाय. काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी रात्रभर मंगल कार्यालयाच्या बाहेर पहारा दिलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांच्याकडून. अजय, काय नेमकी ही घटना घडलेली?
पाहायला गेलं तर आज अंबरनाथ नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक पार पडते आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान आज रात्री एका मंगल कार्यालयात हजार म्हणजे शेकडो महिला म्हणजे 100हून अधिक महिला त्या मंगल कार्यालयात होत्या आणि तिथे भाजपा आणि काँग्रेसचे कार्यकर्ते पोहोचले आणि या कार्यकर्त्यांनी पाहिले या महिला इथे का आहेत आणि ते त्यांनी तिथे गोंधळ घातला. नंतर मग त्या तिथे मंगल कार्यालयाबाहेर पहारा ठेवला. त्यानंतर मग काही सकाळपर्यंत हा तो माहोल पूर्ण ओसरलेला आहे.
होय,
तिकडे कोणी महिला म्हणजे होत्या तिथे निघून गेले आहे. मात्र पाहायला गेलं तर हे मतदार आणले, हे जे महिला होत्या त्या बोगस मतदार आहेत असा भाजप आणि काँग्रेसने आरोप केलेला आहे. पाहायला गेलं तर आज मतदान आहे आणि ह्या महिला अचानक इथनं इथे कसं आल्या.
पण अजय, काँग्रेस आणि भाजपने याबाबत तक्रार केली नाही का? जरी बोगस मतदार आहे असं त्यांचा आरोप आहे तर?
काल रात्री म्हणजे पाहायला गेलं तर हा जो तक्रार करायचा प्रकार होता, पण ते मात्र त्या महिला आहेत ना नंतर मग हॉलच्या इथनं दुसरीकडे निघून गेल्या आणि तो एक छोट्या पुढाऱ्याचा हॉल आहे, एका राजकीय पुढाऱ्याचा हॉल आहे आणि त्यामुळे पोलीस येईपर्यंत सगळं साफसपाट झालेलं होतं.
ठीक ठीक,
त्यामुळे हा फक्त आरोप करण्यात आला आणि त्या महिलांचे काही व्हिडिओ समोर.
होय, ठीक. अजय, एकंदरीत आज आता मतदान सुरळीत पार पडावं एवढीच सगळ्या मतदारांची अपेक्षा असेल. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
लावतो लावतो, 2 मिनिटं लावतो.